दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात. जिल्ह्यात 21 हजाराहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसले. नंदुरबार जिल्ह्यात आजपासून सुरू झालेल्या दहावीच्या परीक्षेसाठी 21 हजाराहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी यंदा विशेष दक्षता घेण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरासह चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहिती शिक्षण विभागातर्फे देण्यात आली आहे. जिल्ह्यात आज शुक्रवारपासून दहावी परीक्षेला सुरुवात झाली. 50 परीक्षा केंद्रावर 21 हजाराहून जास्त विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी सहा पथके नेमण्यात आली आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांचे प्रत्येकी एक डाएट प्राचार्य, उपशिक्षणाधिकारी व महिला अधिकाऱ्यांचे पथकाची परीक्षा केंद्रावर करडी नजर आहे. आज सकाळी 11 वाजेपासून परीक्षेला सुरुवात झाली. 9 वाजेनंतर विद्यार्थ्यांची परीक्षा केंद्र परिसरात गर्दी होऊ लागली होती. त्यांच्यासोबत पालकांची देखील गर्दी झाली होती. आपल्या पालकांचे तसेच गुरुजनांचे आशीर्वाद घेऊन विद्यार्थी परीक्षा केंद्रात जात होते. त्याआधी त्यांची तपासणी करण्यात आली. परीक्षा केंद्रात जाण्यापूर्वी व सर्व वस्तू तसेच बॅग बाहेर ठेवण्यात आल्या. विद्यार्थ्यांना फक्त हॉल तिकीट, ट्रान्सपरंट पॅड आणि पेन सोबत नेऊ दिले. परीक्षा केंद्राबाहेर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. तसेच शहरातील प्रत्येक परीक्षा केंद्राच्या आवारात पोलिसांची पेट्रोलिंग सुरू होती. दहावीच्या परीक्षेबाबत दक्षता समितीचे वारंवार बैठक घेऊन संस्थाचालक, केंद्राध्यक्ष यांना मार्गदर्शन केले आहे. प्रत्येक वर्गात भौतिक सुविधासह स्वच्छता यासह गैरप्रकार टाळण्यासाठी निर्देश दिले आहेत. तरीही देखील गैरप्रकार आढळले तर त्या संस्थेची मान्यता रद्द करण्याची तरतूद आहे. यासोबत फिरत्या पथकाचा वॉच राहणार आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी दिली आहे.